नमस्कार. चला आज एका अशा प्रवासाला निघूया जिथे 10,000 पायऱ्या आपल्याला थेट ढगांच्या पलीकडे घेऊन जातात. तुम्हाला माहीत आहे का, गिरनार पर्वत हा हिमालयापेक्षाही प्राचीन आहे. हजारो वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून त्याची निर्मिती झालेली आहे. अंबामाता, गोरखनाथ, दत्तात्रेय, ओघड अनुसया आणि कालिका या 5 प्रमुख शिखरांना आपल्या कवेत घेतलेला हा पर्वत केवळ एक भौगोलिक रचना नाही, तर तो करोडो भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. इथे दरवर्षी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. 10 लाखाहून अधिक भाविक जमतात. तसेच दरवर्षी कार्तिक शुद्ध एकादशीला 36 किलोमीटरची गिरनार परिक्रमा सुरू होते, जी 5 दिवस म्हणजे कार्तिक पुनवेपर्यंत चालते. याच पर्वतावर गिर्यारोहण स्पर्धेत 54 मिनिटात शिखर सर करण्याचा विक्रमही नोंदवला गेला आहे. या सर्व गोष्टींनी या पर्वताबद्दलची माझी उत्सुकता अधिक वाढली होती. म्हणूनच मी आणि माझे काही मित्र यांनी पावसाळ्याच्या निसर्गरम्य वातावरणात या पवित्र प्रवासाला निघायचे ठरवले. आमचा उद्देश होता त्या ढगातून जाणाऱ्या लाखो पावलांनी पवित्र झालेल्या वाटेचा अनुभव घेणे आणि गिरनारच्या टोकावर पोचून त्या दिव्यत्वाला स्पर्श करणे. चला तर मग या अविस्मरणीय प्रवासाला, जिथे निसर्ग आणि श्रद्धा यांचा अद्भुत संगम होतो. परंतु हा प्रवास करताना काही नियमांचे पालन केले तर तो आरामदायक आणि सुखकर होईल. चालण्यासाठी पायात अगदी हलकी चप्पल घाला, त्यामुळे चालणे सोपे होईल. साधारणतः रात्री 10 वाजता पर्वतावर चढायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही पहाटेपर्यंत पर्वतावर पोहोचाल. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात पादुकांचे दर्शन घेऊन आपल्याला नतमस्तक होता येते. गिरनार पर्वताच्या पायथ्याशी तुम्हाला 30 रुपये भाड्याने काठी मिळते. त्याची पुढील प्रवासात खूप गरज भासते, विशेषतः परतीच्या प्रवासात पायऱ्या उतरताना. पर्वतावर चढाई करण्यासाठी आपल्याला खूप एनर्जीची गरज असते. त्यासाठी एका बाटलीमध्ये ग्लुकोज पावडर टाकून प्रत्येकाने सोबत घ्यावे. पहिले 3000 पायऱ्या चढल्यानंतर खूप घाम येतो, त्यावेळी एनर्जीची खूप गरज असते. खडीसाखर गोळ्या सोबत घ्या. त्यामुळे जर चढत असताना जर तोंडाला कोरड पडली तर एखादी गोळी खात जा. चढाई दरम्यान पाणी एकदम पिऊ नका, थोड्या थोड्या वेळाने एक एक घोट घेत जा. रात्रीचा प्रवास करताना एखादी बॅटरी जवळ ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचे, पादुकांचे दर्शन हा अविस्मरणीय क्षण आहे. नक्कीच गिरनार पर्वतावर जाऊ देणारा आणि आणणारा श्री दत्तगुरू आहे.
हे कायम लक्षात ठेवा. प्रवासाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची निवड करावी लागते, कोणता मार्ग निवडायचा? कारण समोर दोन पर्याय आहेत. एक तो पारंपरिक 10,000 पायऱ्या चढणे, ज्याला 4-5 तास लागतात, आणि दुसरा म्हणजे आधुनिक रोपवे, जो आशियातील दुसरा सर्वात मोठा रोपवे आहे. त्याने अवघ्या 7-8 मिनिटात गिरनारच्या पहिल्या शिखरावर, जे या प्रवासाच्या मध्यावर आहे, म्हणजेच अंबामाता मंदिरात पोचतो. हे आहे गिरनार तलेटी, पहिली पायरी. इथून चढायला सुरुवात करा. त्यासाठी बाजूला असलेल्या मारुतीरायाचे दर्शन घ्या. दत्तगुरूंचे स्मरण करून पहिल्या पायरीला नमस्कार करा व चढाईला सुरुवात करा. आम्ही निवडला होता दुसरा मार्ग. गिरनारच्या पायथ्याशी म्हणजेच गिरनार तलेटीला पोहोचल्यानंतर रोपवे स्टेशनकडे पायी जाण्यास फक्त 5 मिनिटाचे अंतर होते. प्रवेशद्वारावर सुरक्षेची तपासणी झाली. प्रवासाला निघण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. प्लास्टिक, सेल्फी स्टिक, गिम्बल्स असं काही घेऊन जाता येत नाही, तशी परवानगीही नाही. रोपवेची वेळ ही सकाळी 7 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत असते. हे सर्व हवामानावर अवलंबून असते. जसे आमच्या केबिनने जमिनीवरून झेप घेतली, तसे खालचे जग हळूहळू लहान होऊ लागले आणि आम्ही ढगाच्या दिशेने झेपावलो. यंत्रांचा तो मंद आवाज आणि पर्वताची प्राचीन शांतता याचा एक विलक्षण अनुभव येत होता. केवळ 7-8 मिनिटाच्या त्या प्रवासात आम्ही ढगांच्याही वर पोचलो होतो. रोपवेच्या केबिनमधून पहिले दर्शन होते ते 22वे तीर्थंकर नेमिनाथ यांची मंदिरे. ही मंदिरे ढगांच्या पांढऱ्या शुभ्र दुलईत लपेटलेली दिसत होती आणि हा नजारा डोळ्यात आणि हृदयात साठवून ठेवण्यासारखा होता. रोपवेचा हा सुखद प्रवास संपून समोरच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर अंबामाता मंदिराजवळ पोचतो, जिथून आमच्या खऱ्या पायी प्रवासाला सुरुवात होणार होती. हे मंदिर समुद्रसपाटीपासून 3300 फूट उंचीवर आहे आणि पायथ्यापासून मोजल्यास 5000 पायऱ्यांवर वसलेले आहे. हे 51 शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. मंदिरात चित्रीकरणाला परवानगी नसल्याने आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले आणि काही वेळ तिथेच विसावलो.
तिथले वातावरण म्हणजे जणू काही निसर्गाचा लपंडावच. एका क्षणी सूर्यकिरणांनी उजळलेला परिसर पुढच्याच क्षणी धुक्याच्या पांढऱ्या शुभ्र चादरीत लपेटलेला जात होता. या शांत आणि पवित्र वातावरणात बसून निसर्गाचा हा खेळ पाहण्यात एक वेगळाच आनंद होता.
वंदितो दत्तगुरुनाथा.
अंबामाता मंदिरापासून केवळ 10 मिनिटे चालत गेल्यावर आम्ही गुरु गोरक्षनाथ मंदिरात पोहोचलो. हे गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखर आहे, जे समुद्रसपाटीपासून 3672 फूट उंचीवर आहे. या बारीमधून पलीकडे जाऊ शकेल अशा व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. इथून दिसणारा नजारा अप्रतिम होता. गोरक्षनाथांनी दत्त महाराजांकडे प्रार्थना केली होती की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे. दत्तगुरूंनी ते मान्य केले, म्हणूनच गोरक्ष शिखर सर्वात उंचावर आहे. इथून परिसर पाहिल्यास हसनापूर धरणाचे विहंगम दृश्य दिसते. तसेच दूरवर दिसणारे गुरु दत्तात्रय मंदिर दिसते. या सर्वोच्च शिखरावर उभे राहून आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर पाहणे आणि त्या शांततेत हरवून जाणे हा एक स्वर्गीय अनुभव होता. येथूनच पुढच्या श्रद्धेची कसोटी पाहणाऱ्या प्रवासाची मानसिक तयारी होते. गोरखनाथ शिखरावरून दत्तात्रय शिखराकडे जाणारी वाट अत्यंत आव्हानात्मक आहे. आधी तुम्हाला 2000हून अधिक पायऱ्या खाली उतरावे लागते आणि मग पुन्हा 1500 पायऱ्या चढाव्या लागतात. पण हळू चालत थोडा वेळ विश्रांती घेत पुढे गेल्यास हे अंतर सहज पार करता येते. जे लोक चालू शकत नाही त्यांच्यासाठी डोली सेवा देखील उपलब्ध आहे, ज्याचा खर्च साधारणपणे 4000 ते 5000 रुपये येतो. आम्ही अर्ध्या वाटेवर असतानाच हवामान बदलले. आधी रिमझिम पाऊस सुरू झाला आणि पाहता पाहता त्याचे रूपांतर मुसळधार पावसात झाले. पण आम्ही कोणत्याही परिस्थितीत पुढे जाण्याचा निश्चय केलेला होता. काही वेळातच इतके दाट धुके पसरले की 5 मीटरच्या पुढील काही दिसत नव्हते. ढगांमधून चालण्याचा हा एक वेगळाच अनुभव होता. जणू काही आम्ही पृथ्वीवर नसून स्वर्गातच विहार करत होतो. अखेरीस निसर्गाच्या त्या रौद्र पण सुंदर रूपाचा अनुभव घेत आम्ही गुरु दत्तात्रय मंदिरात पोहोचलो.
अंबामाता मंदिरापासून 5000 पायऱ्या आणि पायथ्यापासून एकूण 10,000 पायऱ्या चालून आल्यानंतर या पवित्र स्थळी पोचण्याचा आनंद शब्दात मांडण्यापलीकडचा होता. हजारो पायऱ्या चढून आलेला शारीरिक थकवा त्या जागेतील आध्यात्मिक ऊर्जेने क्षणात नाहीसा केला. शतकानुशतके इथे येणाऱ्या अगणित भक्तांचा श्रद्धेचा तो अंश असावा, ज्यामुळे एका असीम शांतीची आणि समाधानाची भावना मनात दाटून आली होती. दत्तात्रय मंदिरापासून कमानीजवळ परत आल्यावर दत्तधुनी किंवा महाप्रसादाच्या ठिकाणाकडे जाण्यासाठी सुमारे 300 पायऱ्या खाली उतरून जावे लागते, जिथे थकलेल्या प्रवाशांसाठी मोफत जेवण आणि पाण्याची सोय आहे. आम्ही तिथे गेलो, थोडी विश्रांती घेतली आणि मग परतीच्या प्रवासाला लागलो. आता मुख्य चढाई पूर्ण करून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो होतो. हा प्रवास संपवताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. गिरनार फक्त एक पर्वत किंवा तीर्थक्षेत्र नाही, तर माझ्यासाठी ती एक सिद्धी आहे. ही केवळ शारीरिक पायऱ्या चढण्याची सिद्धी नव्हती, तर निसर्गाच्या आव्हानांना सामोरे जाऊन स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक मर्यादा ओलांडून त्या दिव्यत्वाशी जोडले जाण्याची एक आध्यात्मिक सिद्धी होती. निसर्गाला जवळून अनुभवणे, मंदिरांना भेट देणे आणि देवाचा आशीर्वाद घेणे हा एक अविस्मरणीय अनुभव होता. दाट धुक्यात ढगावर चालत असल्याचा जो भास होत होता तो खऱ्या अर्थाने स्वर्गीय होता. हा माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम अनुभवापैकी एक होता, जो मी कधीही विसरू शकणार नाही.